भालचंद्र नेमाडेंच्या कादंबऱ्यांमध्ये ज्या वसाहतवादी सांस्कृतिक पिळवणुकीचं प्रतिबिंब दाखवलं गेलं आहे तो केवळ ब्रिटिश साम्राज्यवादी किंवा पाश्चिमात्य औद्योगिक संस्कृतीचा वसाहतवाद नाही, तर ब्राह्मण केंद्रित धर्मशास्त्रात प्रकट झालेला भारतीय हिंदूंचा अंतर्गत वसाहतवादसुद्धा आहे. ह्या दृष्टीने पाहिलं तर नेमाडेंच्या कादंबऱ्यांमधलं एक आशयसूत्र महात्मा ज्योतिबा फुले, विठ्ठल रामजी शिंदे, भीमराव आंबेडकर वगैरे आधुनिक मराठी समाजचिकित्सकांशी जुळणारं आहे. त्याचबरोबर व्यक्ती आणि समाज यांच्यातलं पाश्चिमात्य व्यक्तित्व स्वातंत्र्यवादाच्या मुळाशी असलेलं द्वैत नाकारून भारतीय परंपरेची बहुसांस्कृतिक एकात्मता स्वीकारणारं नेमाडेंचं तत्त्वज्ञान धर्म आणि वर्णाचे संदर्भ नाकारून एक एकसंध सार्वजनिक जीवनाचं स्वप्न जपत राहतं. ह्यातच नेमाडेंचा गूढवाद, त्याचं अध्यात्म अधूनमधून सूत्रमय किंवा काव्यात्मक रूपात प्रकट होत राहतं. नेमाडेंची ही मेटॅफिजिकल वृत्ती आणि त्यांनी निर्माण केलेला चांगदेव पाटील ह्या प्रमुख पात्राचा संसारापासून अलिप्त राहून संसाराचा सर्वव्यापीपणा कधीच नजरेआड न करणारा परमार्थिक दृष्टिकोन ध्यानात घेणं अटळ आहे. चांगदेव पाटलाने स्थळकाळापासून केलेला सगळा प्रवास एका सांस्कृतिक अवकाशातून घडणारी जाणीवेची यात्रा आहे आणि पात्रांचे, स्थळांचे, घटनांचे सगळे अपरिहार्य तपशील जरी ऐहिक आणि जडाच्या पातळीवरले असले तरी त्यांचा आशय आध्यात्मिक आहे.